आवजी चित्रे 60 वर्षाचा म्हातारा पकडून आण. महाराजांचा मावळा त्या चित्रेंच्या घरामध्ये जातो, शोध शोध शोधतो, इकडे नाही तिकडे नाही. मित्रांनो, तो शोधून शोधून जाम होतो. शेवटी घरामधल्या तीन पोरांना विचारतो, बाबा, हा बाळाजी आवजी चित्रे 60 वर्षाचा म्हातारा कोण आहे? तेव्हा एक 19 वर्षाचं पोरग मुंडकं खाली घालून त्या सेनापतीच्या समोर येतं आणि म्हणतं, मी 19 वर्षाचा बाळाजी आवजी चित्रे आहेत, काय काम आहे? त्यावेळेस त्याला असं वाटतं की महाराजांनी राजापूरची वखार लुटली होती आणि मला नक्की हे कैद करतील, कारण शेणवीच्या हाताखाली महाराजांचा हात चित्रे नावाचा बाळाजी आवजी चित्रे हा त्यांचा पत्र लिहिणारा, पत्र व्यवहार करणारा माणूस होता. त्याला असं वाटलं मला कैदेत पकडण्यासाठी महाराज इथे आले असतील आणि महाराजांच्या समोर उभं केलं. महाराजांनी त्या माणसाला विचारलं, सेनापतीला सांगितलं, बाबा येडा का खुळा तू? मी तुला 60 वर्षाचा माणूस आणायला लावला होता, हा 19 वर्षाचा माणूस कसा आणला? त्यावेळेस महाराज त्या समोरच्या माणसाला विचारताय, कोण रे बाबा तू? त्यावेळेस ते पोरग सांगतायत, महाराज, माझं नाव बाळाजी आवजी चित्रे, 19 वर्षाचा. महाराज त्याला विचारतात की बाबा, तुझं अक्षर एवढं सुबक कसं झालं? त्यावेळेस बाळाजी आवजी त्या महाराजांना सांगतायत की महाराज, माझी आई कोण होती? बाळाजी आवजींची आई, बाळाजी आवजींची आई होती मित्रांनो राजापूरच्या बाजारामध्ये विकली गेलेली स्त्री. इंग्रजांनी राजापूर, बाळाजी आवजींचे वडील आवजी चित्रे इंग्रजांकडे काम करत असताना एकदा त्यांच्याकडनं जुलूम झाला, एकदा त्यांच्यावरती बेअदबीची वेळ आली, म्हणून बाळाजी आवजींच्या वडिलांना इंग्रजांनी त्या राजापूरच्या समुद्रामध्ये चुन्याच्या पोत्यामध्ये टाकून मृत्यूदंड दिला होता. मित्रांनो, चुन्याच्या पोत्यामध्ये टाकणं सोपी गोष्ट नाही. चुन्याच्या पोत्यामध्ये टाकल्यानंतर समुद्रामध्ये ते खारं पाणी जेव्हा टाकलं जातं ना, तेव्हा ते खारं पाणी, त्या खाऱ्या पाण्याचा चुन्याचा जेव्हा संपर्क होतो तेव्हा चुना उकळतो आणि उकळल्यानंतर झालेल्या वेदना त्या माणसाच्या जीवाला किती झाल्या असतील. आणि त्याची बायको महाराजांना सामने जाऊन त्या बाळाजी सांगतोय की महाराज, माझी आई राजापूरच्या दरबारात, राजापूरच्या बाजारात विकली गेली आहे. त्या बाईला तेव्हा महाराज विचारतात की पण 19 वर्षामध्ये तू कसं करू शकला? त्यावेळेस महाराजांना तो बाळाजी आवजी सांगतोय, मित्र महाराज, माझी आई मला सांगायची की बाळाजी, तुझ्या हातामध्ये तलवार मी देऊ शकत नाही, कारण ते अधिकार आपल्याला नाहीत. पण बाळाजी, तुझ्याकडे एक गोष्ट आहे. आपल्याकडे काय एक गोष्ट आहे? बाळाजी, तू तुझी लेखणी इतकी उत्तम कर की मला खात्री आहे या जगामध्ये देव जन्माला येत असेल आणि मला खात्री आहे तो देव माणसांच्या रूपाने ज्या दिवशी जन्माला येईल ना, मला खात्री आहे बाळाजी, तो तुला निवडील. आणि मित्रांनो, बाळाजींना जेव्हा हे सांगितलं तेव्हा महाराज त्या आईच्या चरणस्पर्श करून त्या आईला सांगतायत की आई, तुम्हाला तीन मुलं होते, हा स्वराज्याचा चौथा शिवराय आहे. आणि तो शिवराय तुम्हाला सांगतोय की आई, तुम्ही तुमच्या राज्याची काळजी घ्या, तुम्ही तुमच्या घराची काळजी घ्या, बाळाजी आमचा झाला. मित्रांनो, एका बाजारात विकलेल्या आईच्या मुलाला जो माणूस स्वराज्याचा चिटणीस करू शकतो ना, त्या शिवाजी महाराजांचे विचार खऱ्या अर्थानं आज जगाला कळत नाही.